देव देते आणि कर्म नेते असा काहीसा प्रकार बार्देश तालुक्यात घडला. मुलांच्या भवितव्यासाठी आई वडिलांनी कष्ट करून बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेले तब्बल 3 कोटी रुपये सापडले खरे, मात्र नोटाबंदीमुळे कालबाह्य झालेल्या या नोटांचा कोणताही फायदा त्यांच्या मुलांना झाला नाही. संपूर्ण प्रकरण पुढे काय पाहूया, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर वडिलांचं निधन झाल्यानंतर 12 वर्षांनी त्या गृहस्थाची मुले परदेशातून गोव्यात आली. गोव्यातील मालमत्ता विकून परदेशी स्थायिक होण्याचा त्यांनी निश्चय केला. त्यामुळे वडिलोपार्जित घराच्या पडताळणी केली वेळी या मुलांना बँकेची कागदपत्रे व लॉकरच्या चाव्या सापडल्या. मुलांनी संबंधित बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. लॉकर उघडण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टींची सर्व पूर्तता झाल्यानंतर बँक अधिकाऱ्यांनी लॉकरधारकांच्या वारसदारांना उघडण्यास परवानगी दिली. एका तपानंतर उघडण्यात आलेल्या या तिन्ही लॉकर्समधील पैशाची बंडले आणि किमती दागिने पाहून मुलांसह बँक अधिकारीही चक्रावून गेले. आईवडिलांनी एवढी मोठी रक्कम आपल्यासाठी मागे ठेवल्याची कोणतीही कल्पना त्यांच्या मुलांना नव्हती. मुलांनी लॉकरमध्ये नोटाची बंडले पाहिली तेव्हा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. त्यांना आधी माहिती असते तर सरकारने 2019मध्ये जेव्हा नोटाबंदी लागू केली तेव्हाच मुलांना ही रक्कम नोटा बदलून कायदेशीर करून घेता आली असती. सद्यस्थितीत काहीही करणं शक्य नसल्याने कालबाह्य नोटा बँकेच्या स्वाधीन करण्यापलीकडे त्यांच्या हाती काहीही राहिलं नाही.